आपण बऱ्याचदा मित्रमंडळीसोबत बाहेर काही खात असतो तेव्हा बरेच लोक आपल्याला सल्ला देतात, दुधाचे पदार्थ आणि मासे एकत्र खाऊ नये, त्याने vitiligo हा आजार होतो. आता हा vitiligo कसा तयार होतो? तर आपल्या शरीरात असलेल्या मेलानोसाइट्स मेलॅनिन नावाचं द्रव्य तयार करतात, त्यामुळे त्वचेला रंग येतो. या पेशी नष्ट झाल्या की त्वचेवर पांढरे चट्टे येतात. पण मासे आणि दुधापासून अनेक रेसिपी भारतात आणि विदेशातही बनवल्या जातात आणि खाल्ल्याही जातात. असे खाल्ल्याने अनेक लोकांमध्ये असला काही आजार झालेला दिसत नाही आणि त्याला काही सायंटिफिक कारणही दिसत नाहीत. पण काही डायटिशियनच्या मते दूध व मासे या दोन्हींमध्ये भरपूर प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स असतात. पण या प्रथिनांचं शोषण शरीरात वेगवेगळ्या पद्धतीने होतं, त्यामुळे त्यांचं एकत्रित सेवन योग्य नसल्याचं तज्ज्ञ म्हणतात. त्याने पाचनतंत्र बिघडू शकते. vitiligo हा आजार त्या व्यक्तीला स्पर्श केल्याने होत नाही. तुमच्या आमच्या आजूबाजूला अनेक vitiligo झालेल्या व्यक्ती आहेत, पण ते देखील तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Mudda kay चॅनलला सबस्क्राईब करा.